नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. दहिवडी पोलिसांची धडाकेबाज कारवाई. वडूज येथील सराईत गुन्हेगारास दहिवडी पोलिसांनी घेतले ताब्यात. वडूज पोलिसांना हवा असणारा सराईत गुन्हेगार मनोज धनाजी घाडगे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार वडूज, तालुका खटाव, हा दहिवडी बसस्थानकावरील दहिवडी पुणे बसने प्रवास करणार आहे, अशी माहिती दहिवडी पोलीस स्टेशनला मिळाली. दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी तात्काळ आपल्या टीमसोबत जाऊन मिळालेल्या माहितीनुसार सदरची एस टी बस दहिवडी फलटण रोडवरील शिंगणापूर चौकात थांबवली असता व चौकशी केली असता मिळालेल्या माहितीनुसार आरोपी मनोज धनाजी घाडगे हा पोलिसांना सापडला. त्यांनी त्याला तात्काळ ताब्यात घेऊन वडूज पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले. त्याच्यावर वडूज पोलीस स्टेशनला विनयभंग, शासकीय कामात अडथळा, शरीराविरुद्ध संबंध असे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी सराईत गुन्हेगार असल्याचे निष्पन्न झाले आहे. पुढील कार्यवाहीसाठी वडूज पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कार्यवाही दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विजय खाडे, हवालदार सचिन वावरे, पोलीस कॉन्स्टेबल निलेश कुदळे यांनी केले आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, माण, सातारा.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.